नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. नाशिकच्या पंचवटीत एक धक्कादायक घटना घडली असून पत्नीच्या चारित्र्यावर संशय घेऊन पतीनं पत्नीची बुटाच्या लेसने गळा आवळून हत्या केली. पंचवीस वर्षीय शीतल नितीन भामरे तिचा पती नितीन भामरे आणि सासू सासऱ्यांसोबत नाशिक येथील पंचवटी वाचनालयाच्या मार्गालगत असणाऱ्या घरी राहत होते. रामकुंड येथे होणाऱ्या श्राद्धविधीच्या कामासाठी सहाय्यक म्हणून शीतल आणि तिची सासू हे काम करून आपला उदरनिर्वाह करत होते. पती नितीनला पत्नी शीतलच्या चारित्र्यावर संशय होता. बुधवारी याच मुद्द्यावरून शीतल आणि नितीनमध्ये जोरदार वाद झाले. या वादाची कल्पना शीतलने तिची नणंद पूनम बबन देसले हिला फोनद्वारे दिली होती. परंतु त्यानंतर हा वाद एवढा विकोपाला गेला की पतीनं शीतल हिचा गळा बुटाच्या लेसने आवळला आणि तिचा खून केला आणि त्यानंतर बाहेरून दाराला कुलूप लावून पतीनं पळ काढला. गुरुवारी दुपारी चारच्या सुमारास घर बंदच असल्यानं आजूबाजूच्या लोकांनी शीतलच्या सासू सासऱ्यांना घर बंद असल्याची कल्पना दिली. त्यानंतर शीतलची नणंद पूनम ही शीतलच्या सासू सासऱ्यांना घेऊन घरी आली तेव्हा घराला बाहेरून कुलूप लावलं होतं. कुलूप तोडून घरात पाहिलं असता शीतल मृत अवस्थेत आढळून आली. पोलीस घटनास्थळी दाखल झाल्यानंतर पोलिसांनी या घटनेचा पंचनामा केला आणि या प्रकरणातील संशयित आरोपी पती नितीन भामरे हा अद्यापही फरार आहे. पोलीस त्याचा कसून शोध घेत आहेत.
आता जोकासू एस टी पी या अत्याधुनिक जॅपनीज तंत्रज्ञानाने सुसज्ज quick installation, energy efficient, noiseless blowers, low maintenance या आणि अशा वैशिष्ट्यांनी परिपूर्ण जोकासू एस टी पी तंत्रज्ञान प्रकल्प उभारणीपासून ते विक्री पश्चात समाधानकारक सेवा देणारी, भारताबरोबरच परदेशात देखील प्रकल्पांची यशस्वी उभारणी करणारी company Deccan Water Treatment Private Limited.